नमस्कार, माझे नाव कुमारी देवयानी विष्णू ठोंबरे. माझा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक महिलांसमोरील मोठे आव्हान. हा विषय निवडावा असं वाटलं कारण त्याला महत्त्वही तेवढंच आहे. आपल्याला वाटतं आजच्या स्त्रिया सुरक्षित झालेल्या आहेत, स्वतंत्र झालेल्या आहेत, पण असं नाही आहे. महोदय, आपला भारत देश एकोणावीसशे सेहेचाळीस साली स्वतंत्र झाला होता, पण त्यावेळी भारतातील फक्त पुरुष स्वतंत्र झाले होते, कारण आजही स्त्री पारतंत्र्यातच जगत आहे. उदाहरण बघा, एक साधा लाईट लावायचं असेल तर आपल्याला आई काय म्हणते, इव्हन आई आम्हाला म्हणते की तू नको लावूस, पडली राहिलीस तर दादा लावेन ना, भैया लावेन ना, बस इथून सुरुवात होते. महोदय, छोट्या ठिकाणी, छोट्या शहराच्या ठिकाणी तुम्हाला मुली आठच्या नंतर बाहेर दिसणारच नाही येतात. का? कारण त्यांना पुरुष प्रधान संस्कृतीच्या नावाच्या बेडीने आडघा घातलेला असतो. महोदय, सुरक्षिततेचा प्रश्न जर उद्भवला ना तर एवढं सांगेन की आज आपण खूप रेप केसेस बघतो, स्त्री भ्रूण हत्या बघतो. इवन आता मागे झालेली ती स बसमधली घटना बघा किंवा आणखी इतर कोणती तरी. महोदय, दीड वर्षाखाली मणिपूरमध्ये घटना घडली होती. ती अशी होती की मणिपूरमध्ये एका विशिष्ट समाजाच्या मुलांच्या ग्रुपने दोन स्त्रीची नग्न अवस्था करून त्यांची धिंड काढली होती. आणि ती दाहक दृश्य, ते दाहक दृश्य ओरडू ओरडू सांगते की महिला सुरक्षित नाही आता. कल्पना करा, एक मुलगा रात्री बारा वाजता बाहेर जातो कामानिमित्त व तो घरी वापस येतो. पण जेव्हा एखादी मुलगी रात्री कामानिमित्त बाहेर पडते एकटी, ती सकाळी ज्या अवस्थेत सापडते का त्या अवस्थेकडे बघून तुम्ही मला सांगू शकता की आजची स्त्री सुरक्षित आहे म्हणून? हे सगळं एकच सांगतं महोदय, एकच सांगतं की आजची स्त्री सुरक्षित नाहीये, स्वातंत्र्य त्याहूनही पलीकडची नाहीये. आपण म्हणतो India is my country and all Indians are my brothers and sisters. Bharat माझा देश आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण हे फक्त घरापुरतं सीमित आहे, कारण बाहेर गेल्यानंतर स्त्री कुठे सुरक्षित नाहीये. आता राहता राहिला प्रश्न मुलींच्या स्वातंत्र्याचा, तर मला तरी नाही वाटत आजची स्त्री स्वातंत्र्य आहे म्हणून. कारण बघा तुम्ही इकडे तिकडे आज तुम्हाला कुठेही पुरुषच दिसतात. कपड्याच्या दुकानात काम करताना कमी मुली जास्ती पुरुष येतं, गाड्या रात्री चालवताना पुरुष येतं. बरं ठीक, एखादी महिला रात्री जाण्याचा प्रयत्नही नाही करत, धाडस दाखवते जाण्याचं रात्री बाहेर, तर तिच्या मागे इकडून तिकडून बघणारे सतरा लोक असतात. मग तिला जे वाटतं ना ते फक्त पुरुष प्रधान संस्कृतीमुळे. आणि एवढं मला एवढं सांगायचा प्रयत्न एवढंच करणार आहे मी की मुली सुरक्षित नाही येतात, स्वातंत्र्य हो त्याहूनही नाही येतात. महोदय, एक किस्सा सांगते. एक जज साहेब ना एका माणसाला विचारतात, एका बाईला उभं करतात आणि तिच्याकडून कबुली घेतात. तेव्हा ती बाई कबुली देते. मग कोर्ट संपल्यानंतर तो जज साहेब त्या बायको त्या बाईच्या नवऱ्याला बोलतात, म्हणतात की का रे, तुझी बायको फार चांगलं बोलते, न घाबरता बोलते, उत्तम बोलते.
तो म्हणतो, हो साहेब, माझी बायको फार छान बोलते, न घाबरता बोलते, कारण तिला बोलायचा अधिकार दिलाय मी, तिला बोलायचं स्वातंत्र्य दिलंय, ती बोलू शकते. मग जज साहेब त्याला थंड डोक्याने एक प्रश्न विचारतात की का रे, तुझ्या बायकोला स्वातंत्र्य द्यावं लागतं? म्हणजे समजा उद्या तिला तू स्वातंत्र्य दिलं नाहीस तर मग ती पारतंत्र्यातच का? याहून ना महोदय एवढं सांगायचं आहे की आमच्या स्त्रियांना स्वातंत्र्य द्यावं लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचा भारत देश फक्त एकोणावीसशे सेहेचाळीस साली स्वातंत्र्य झाला होता, पुरुष झाले होते, स्त्रिया नाही. हां, पाच पाच टक्के किमान पाच टक्के स्त्रिया स्वतंत्र आहेत आणि सुरक्षित आहेत. पण आपल्या भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे आणि एकशे चाळीस कोटी लोकसंख्येमध्ये अर्धी संख्या तर स्त्रियांची आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये एक हजार पुरुषामागे नऊशे त्रेचाळीस मुली होत्या. मग राहिला सत्तावन्न मुलांचं काय? मग त्यांनी मुंजा फिरायचं का? प्रश्न असा आहे माझा की सत्तावन्न मुली गेल्या कुठे? बरं ठीक आहे, एखादी अपघातात जाऊ शकते, पण बाकीच्या मुलींचं काय? कारण स्त्री भ्रूण हत्याचं प्रमाण वाढले. हां, प्रमाण कमी झालंय असं म्हणू शकतो आपण, पण नष्ट झालेलं नाहीये ना. महोदय, समाज हा परिवर्तनशील असतो. आपणच परिवर्तन घडवून आणायचं असतं, कारण आपणही त्याच समाजाचे घटक असतो. पण ही ना लोकांच्या सदस विवेकबुद्धीच्या समजाच्या पलीकडची बाब आहे आणि मी ती कितीही ओढून सांगितली ना तरी ते समजणार नाहीयेत. एकदाच परिवर्तन घडवायचं नाहीये मला, पण हळूहळू आपण परिवर्तन घडवायला पाहिजे ना, कारण स्त्री हा शेवटपर्यंत चालणारा एक विभाग आहे ना. एकीकडे आपण म्हणतो की आजची स्त्री आत्मनिर्भर आहे, स्वतःच्या पाया उभी आहे, शिक्षण घेतीये, गाडी चालवतीये, घर सांभाळतीये, पण एकीकडे आपणच म्हणतो बेटी बचाव बेटी पढाव. मग या दोन्हीतला विरोधाभास ना मला समजण्याच्या पलीकडचाच आहे. मग मला प्रश्न असा पडतो की तुम्हाला माहिती ना स्त्री सुरक्षित आहे, मग बेटी बचाव बेटी पढाव का म्हणता तुम्ही? गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या नॅशनल युथ पार्लमेंटल फेस्टिवलमध्ये एका मुलानं वक्तृत्व केलं होतं. त्याच्यामध्ये एक पॉईंट असा होता की तो म्हणला होता की we live in a nation, unfortunately, ladies and gentlemen, where a man can sold a cigarette openly, which is kill our soul. But when a woman can buy a sanitary pad, she traps with black polythene. Why? जेव्हा एखादा माणूस सिगारेट विकत घेतो त्याच्यावर आपला मृत्यू लिहिलेला असतो, तो ओपनली घेतो, उघड्यानं घेतो तो सिगारेट विकत, त्याला भीती नाही कोणाची. पण जेव्हा एखादी स्त्री सॅनिटरी पॅड विकत घेते तेव्हा तिला ब्लॅक पॉलिथिनमध्ये किंवा पेपरमध्ये ट्रॅप करावी लागते. का? कारण हा विषय आहे महोदय, तुम्ही फक्त यावर एक नजर टाकून बघा, एकदा विचार करून बघा. आणि ना मला फक्त एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की भारत हा विकसनशील देश आहे का? कारण आपल्या भारतामध्ये पुरुषप्रधान संस्कृती आहे.
मला याला विरोध नाही करायचा आहे, ठीक आहे, नाही करत मी याला विरोध, पण मला एवढं म्हणायचं महोदय की देऊन पहा ना स्त्रीला चान्स. तुम्ही जर स्त्रीला चान्स दिला ना तर भारत हा विकसित देश होईल आणि मला माझा भारत देश विकसित झालेला पाहिजे. मी एक स्त्री म्हणून हे म्हणत नाही, पण ही सगळी दाहक बाग समजायला एक स्त्री होणे गरजेचं नाही आहे ना महोदय. तुम्हाला एखाद्या मुलीची अवस्था बघून तुम्हाला तिच्यावर काय झालंय हे समजत असेल तर मग तुम्हाला स्त्री होण्याची गरज नाही आहे ना महोदय. मला हा विषय मांडावा असा वाटला कारण त्याची आज गरज आहे, समाजाला त्या गोष्टीची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की स्वातंत्र्य आणि सुरक्षितता आधुनिक महिलांसमोर मोठे आव्हान आहे. जर महिलांना सपोर्ट भेटला ना, आधार भेटला ना, तर तो पण आव्हान राहणार नाही. आणि एवढं मला वाटतं, एवढं माझं मत संपवते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.